पवारांची महायुतीशी जवळीक, कधी आरएसएसचे कधी फडणवीस शिंदेंचं कौतुक. पवारांच्या या गुगलीने ठाकरे गटामध्ये मात्र अस्वस्थता आहे. दिल्लीमध्ये उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना महदजी शिंदे पुरस्कार देताना Sharad Pawar यांनी शिंदेंचं तोंड भरून कौतुक केलं. Eknath Shinde राजकीय विरोधक असतानाही पवारांनी केलेल्या स्तुतीमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या, तर काही नेत्यांना राजकीय पोटदुखी सुरू झाली. Sharad Pawar कधी कोणती राजकीय खेळी कोणाविरुद्ध कोणासाठी लढतील याचा नेमका अंदाज अद्याप भल्या भल्यांना आला नाही. पवारांची ही राजनीती अनेक नेत्यांना राजकीय उलथापालथ झाल्यावर लक्षात येते. पवार भाजपा आणि आरएसएसला विरोधी विचारधारेचे म्हणून नेहमीच टोकाचा विरोध करत आलेले आहेत. मात्र अनेकदा पवारांनी याच भाजपा आणि आरएसएसचे जाहीर व्यासपीठावर कौतुकही केलंय. पवार महाराष्ट्राची सामाजिक आणि सांस्कृतिक वीण अधिक घट्ट करतात असं त्यांच्या निकटवर्तीयांचं म्हणणं आहे. पण खरोखरीच पवार केवळ ही वीण घट्ट करत असतात की त्यांच्या राजकीय समीकरणातील बेरीज आणि वजाबाकी वेगळ्या असतात. आरएसएसची कामं करण्याची पद्धत अनोखी आहे असं Sharad Pawar यांच्याकडून म्हणण्यात आलंय. संघाकडे समर्पित स्वयंसेवक आहेत. कोणत्याही परिस्थितीत स्वयंसेवक विचलित होत नाहीत. संघ एखाद्याच्या आयुष्यातील 20 वर्ष घेत असतील तर त्याला वाऱ्यावर सोडत नाहीत. संघाचं काम करणाऱ्या स्वयंसेवकांना विविध संस्थांवर नियुक्त केलं जातं. भाजपाच्या विजयात संघ स्वयंसेवकांच्या कठोर परिश्रमाचा मोठा वाटा आहे. विधानसभा निवडणुकीत भाजपाच्या प्रचंड विजयाचं श्रेयही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला जातं असं म्हणत त्यांनी आरएसएसचं कौतुक केलंय. बीड आणि परभणीच्या हत्यांच्या घटनानंतर राज्यात जनक्षोभ उसळला होता. त्यावेळी पवारांनी फडणवीस यांच्याशी चर्चा करून परिस्थितीबाबत चर्चा केली. यावेळी त्यांनी एकट्या फडणवीसांना यांचे जबाबदार धरणे योग्य नसल्याचं सांगत Devendra Fadnavis यांची थेट बाजू घेतली होती. Sharad Pawar यांच्या आरएसएस आणि फडणवीस यांच्याबाबतच्या कौतुकाच्या विधानानंतर फडणवीस यांनी पवारांबाबत वक्तव्य करताना ते अतिशय चाणाक्ष असल्याचं म्हटलं. फडणवीस काय म्हणालेत पाहूयात. फडणवीस म्हणालेत, त्यांनी लोकसभेच्या वेळी एवढं मोठं वायुमंडळ तयार केलं होतं. ते वायुमंडळ पंक्चर करणारी शक्ती कोण आहे? ही शक्ती नियमित राजकारण करणारी शक्ती नाही, तर राष्ट्रकारण करणारी शक्ती आहे. शेवटी कधीतरी प्रतिस्पर्ध्याचं कौतुक करावं लागतं, म्हणून त्यांनी आरएसएसचं कौतुक केलं असावं. राजकारणात काहीही होऊ शकतं, खूप ठामपणे असं होणारच नाही असं म्हणता येत नाही. असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा परिस्थिती तुम्हाला कुठे नेईल याचा भरवसा नाही. शरद पवारांचे आजवरचे काही राजकीय अनुभव पाहता त्यांचे वक्तव्य आणि कृती यांचा नेमका अंदाज लावता येत नाही.
शरद पवारांकडून फडणवीस आणि शिंदे यांचं कौतुक केलं गेल्यामुळे राजकीय वर्तुळातून निरनिराळ्या प्रतिक्रिया येत आहेत. शरद पवार कोणता निर्णय कधी घेतील याची कोणालाच खात्री नसते आणि त्या संदर्भातला अंदाजही कोणाला वर्तवता येत नाही. शरद पवार यांच्याकडून फडणवीस आणि शिंदे यांचं कौतुक करण्यात आलं, मात्र त्यानंतर राजकीय वर्तुळामधून वेगवेगळे अंदाज बांधण्यात येत आहेत. शरद पवारांचे आजवरचे काही राजकीय अनुभव पाहता त्यांचं वक्तव्य आणि कृती यांचा नेमका अंदाज लावता येत नाहीये.
तसा तर्क काढायला जागा राहते, परंतु मुळात शरद पवार जेव्हा जेव्हा काही असं बोलतात आणि प्रत्येक विधान शरद पवारांचं काही ना काहीतरी एक प्रकारची कॉन्ट्रोवर्सी निर्माण करत असते, तशी कॉन्ट्रोवर्सी आता सुद्धा निर्माण झालेली आहे. महाराष्ट्रातलं राजकारण जर आपण गेल्या 2.5-3 वर्षातलं पाहिलं आणि शरद पवारांच्याच बाबतीत Eknath Shinde जे म्हणाले की त्यांनी माझ्यावर कधी गुगली टाकलेली नाही, परंतु मुळातच हा कार्यक्रम गुगलीसारखा होता.
आता शरद पवारांनी Eknath Shinde यांचं कौतुक केल्याने ठाकरे गटात अस्वस्थता पसरली आहे. पवारांची ही गुगली नक्कीच कोणा एका राजकीय कारणासाठीच असेल असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. याच पवारांनी भाजपा शिवसेनेची युती असताना भाजपाला बाहेरून पाठिंबा देण्याचं जाहीर करत शिवसेनेमध्ये त्यावेळी अस्वस्थता पसरवली होती. अशी एक ना अनेक उदाहरणं आहेत ज्यामध्ये पवारांची राजकीय खेळी तात्काळ लक्षात येत नाही. Bureau report, Jai Maharashtra news.